नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील एक लोकप्रिय मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. त्यामुळे तिच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे. झी मराठी वाहिनीवरील पुन्हा कर्तव्य आहे ही मालिका लवकरच बंद होणार आहे. 18 मार्च 2024 पासून सुरू झालेली ही मालिका झी टीव्हीवरील पुनर्विवाह जिंदगी मिलेगी दोबारा या मालिकेचा मराठी रिमेक आहे. पण आता पुन्हा कर्तव्य आहे मालिकेचं चित्रीकरण शेवटच्या टप्प्यात आलं आहे. एक वर्षही पूर्ण न होता ही मालिका ऑफ एअर होणार आहे. पुन्हा कर्तव्य आहे मालिकेत अभिनेत्री अक्षया हिंदळकर व अक्षय म्हात्रे यांनी मुख्य भूमिका साकारली आहे. या मालिकेतील वसुंधरा आणि आकाशची जोडी प्रेक्षकांची चांगलीच पसंतीस पडली आहे. पण आता मालिका काही दिवसांनी प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. पुन्हा कर्तव्य आहे ही मालिका बंद होणार असल्याने तिच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. परंतु ही मालिका ऑफ एअर झाल्यानंतर या वेळेत कोणती मालिका किंवा कार्यक्रम प्रसारित होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही पुन्हा कर्तव्य आहे ही लोकप्रिय मालिका पाहतात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.